नमस्कार, माझं नाव धीरज गरवड. हनुमान जन्मोत्सव व महाराष्ट्र दिन येत्या 1 मे 2025 रोजी भव्य बैलगाडा शर्यतीचं छकडी सेकंद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके व आमचे आजोबा सरकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं संपूर्ण आयोजन करण्यात आलेलं आहे. स्पर्धेसाठी आकर्षक बक्षिसंही ठेवण्यात आलेली आहेत. प्रथम क्रमांक आहे 51,000 रुपये, द्वितीय क्रमांक आहे 41,000 रुपये, तृतीय क्रमांक आहे 31, 21, 11, 5 असे सहा क्रमांक आहेत. फायनलसाठी बक्षीस आहे 25,000, 15,000, 10,000, 7,000, 5,000, 4,000 व मेगा फायनलसाठी एक टू व्हीलर आणि घाटाच्या राजासाठी चांदीची गदा व 7,777 रुपये असे सर्व बक्षीस आहेत. स्पर्धेसाठी टोकन फी 500 रुपये. घाटामध्ये बारी पळाल्यानंतर टोकन फी ही परत केली जाईल. येणाऱ्या सर्व गाडा मालकांसाठी व मायबाप जनतेसाठी जेवणाची व्यवस्था व जनावरांसाठी चारा पाण्याची व्यवस्थाही त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तरी मावळ तालुक्यातील सर्व बैलगाडा प्रेमी व मायबाप जनतेने मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहून कार्यक्रमाचं शोभा वाढवावी.